मानवतेची मशाल पेटवूया. पुसद पोलिसांच्या पुढाकारातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मानवतेच्या सेवेसाठी एक पाऊल पुढे. यवतमाळ जिल्हा पोलीस दल आणि पोलीस उपविभाग पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने पुसद शहर पोलीस स्टेशन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. चला रक्तदान करूया, मानवतेची मशाल पेटवूया या प्रेरणादायी संकल्पनेतून रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमात वाहतूक सुरक्षेबाबत जनजागृती करण्याचाही महत्त्वपूर्ण उद्देश असून प्रत्येक रक्तदात्यास एक हेल्मेट भेट म्हणून देण्यात येणार आहे, ज्यामुळे प्रत्येक थेंबाचे मोल आणि प्रत्येक जीवाचे संरक्षण या दोन्ही संदेशांना मूर्त स्वरूप मिळणार आहे. हे शिबिर केवळ रक्तदानापुरते मर्यादित न राहता नागरिकांमध्ये जबाबदार वाहतूक संस्कृती आणि सामाजिक जाणीवा जागवणारा एक सकारात्मक उपक्रम ठरणार आहे. इच्छुक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान करून समाजसेवेचा व वाहतूक सुरक्षिततेचा संदेश देण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.